काँग्रेस यंग सेवा दल ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी भव्य असे काँग्रेस कार्यालय स्थापन केले आहे भारतीय जनता पार्टीचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्तर सोलापूर विधानसभा मतदारसंघात हे कार्यालय स्थापन करण्यात आले सोलापुरात दोन देशमुखांमुळे बी जे पीची अवस्था डी जी पी झाली आहे डी जी पीला सोलापुरातून हद्दपार करण्यासाठी चोवीस तास सेवा देणारे काँग्रेस कार्यालय स्थापन केले आहे राष्ट्रीय नेते राहुल गांधी यांच्याशी देखील व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे त्या कार्यालयातून गोरगरीब जनतेला संवाद साधता येईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी भारतीय जनता पार्टीवर सडकून टीका करत भाजप आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांच्यावर निशाणा साधला आहे आज मोठं उद्घाटन झालेलं आहे सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाची आहे सर्वात मोठा सोलापूर असेल किंवा महाराष्ट्र राज्यातलं असेल सर्वात मोठा काँग्रेस कार्यालय असं वाटा लागलेलं आहे विरोधकांना म्हणजे धडकी भरलेली आहे या तुमच्या काय सांगायचं हे एक आपलं दोनशे अठ्ठेचाळीस शहर उत्तर मतदारसंघासाठी हे माझं कार्यालय नसून काँग्रेसचं तर आहेच आहे काँग्रेस भवन म्हणा पण हे इथं गोर गरीब वंचित आणि विस्थापित लोकांसाठी जे वीस वर्षात घडलेले नाही हे ऑफिस त्यांच्यासाठी दिवस रात्र उघड आहे इथं त्यांचे काही जरी समस्या असतील त्यांनी घेऊन यावं असं मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतो आणि हे काँग्रेस भवन उघडण्याच्या मागे एकच हेतू आहे माझं इथं ऑफिस आधीपासून होतं इलेक्शन आहे म्हणून नाही पण जे डी जे मी मागच्या वेळेस सांगितलं होतो ते उकडून फेकण्यासाठी कालच मला वाटतं फार एक मोठं मिटिंग झालं की त्यांना तिकीट देण्यात येऊ नये असत वगैरे पण मला उमेदवार कोण आहे त्याचं घ्यायला देणं नाही पण मला असं वाटतं की त्यांनीच उमेदवार त्यांना द्यायला पाहिजे जेणेकरून कळून येईल की त्यांनी काय काम केलेलं आहे आणि डी जे पी म्हणजे मी सांगतो देशमुख जनता पार्टी आताच काडदी साहेब येऊन गेले त्यांच्यावरून चर्चा झाला की दोन्हीकडून डी जे पी उघडून काढण्यासाठी काँग्रेस यावेळेस सक्षम आहे कोणी उमेदवार देऊ दे इथं असू दे किंवा दक्षिणला ते आम्ही आज यावेळेस करून दाखवणार राहुल गांधी सोनिया गांधी यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपर्क साधता येईल निश्चितच ते करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत महाराष्ट्र प्रदेशला असतील किंवा दिल्लीला राहुल जे असतील पाच तारखेला कोल्हापूरला येत आहेत त्यांनाही या गोष्टीवर आम्ही चर्चा केलेला आहे की गोरगरीब असतील ज्यांचे जे काही प्रश्न आहेत ते देशपातळीवर असतील आमचे ताई आहेत सध्या खासदारच्या माध्यमातून तरी भरपूर काम करत आहेत देश पातळीवर आणि प्रदेश पातळीवर ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे कार्यालयाचा वाद नाही आहे त्यावेळेस महाविकास आघाडीचा सोलापूर मध्ये मला वाटतं अकरा मध्ये किमान दहा तरी जागा शंभर टक्के येते बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद